नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय shankarpatil यांच्या garvel कथासंग्रहातील कथा. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे randavpunav. ग्रामीण भागामध्ये बैलांची शर्यत असेल, जत्रेतली शर्यत असेल किंवा कुस्ती असेल, या सगळ्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. आपलं प्रेस्टीज जे आपण म्हणतो किंवा इगो आहे तो सांभाळण्यासाठी लोक ह्या शर्यतीत जिंकण्यासाठी अगदी जीवाचं रान करतात. अशाच पद्धतीची ही काही कथा आहे. तर ऐकूयात आपली आजची कथा randavpunav. ही पौर्णिमा मार्गशीर्षात वर्षाला एकदा येते. येताना वाजत गाजत येते आणि जाताना चांगली अद्दल घडवून जाते. दहा वीस गावांच्या काळजाचे लचके निघतात, जखमा होतात, परत खपल्या पडतात आणि तरी ती वाजत गाजत येते. हे सारं त्या एका रस्त्याला ठाऊक आहे. त्याच्याच अंगावर हे सारं घडतं. कित्येक साल हे तो पाहत आलाय. त्या साऱ्या गोष्टींची आठवण झाली की त्या रस्त्याच्या अंगावर सुद्धा काटा उभा राहतो. कोल्हापूरच्या खालच्या अंगाला आळतं म्हणून एक गाव आहे, हातकणंगले तालुक्यात. तालुक्याच्या गावापासून एक कोसभर होईल. मोटारीची सडक गावाच्या अंगावरनं जाते. ह्या टापूत आळत्याला गेला नाही असा माणूस सापडायचा नाही. देवीचं गाव आहे. ही आळत्याची यल्लम्मा प्रसिद्ध आहे. तिचं महात्म्य बरंच सांगतात. लोक हिला मागून घेत असतात. कुणाला ती आजारातनं उठवते, कुणाच्या गळ्याचं कडासणं काढते, कुणा वांजुटीला पोर देते, कुणाला काय कुणाला काय, असं महात्म्य. म्हणून लोक खणा नारळाची वटी भरतात, लिंब नेसवतात, गोडा निवेद करतात, पैसा सढळ हातानं सोडतात. अशा ह्या नवसाला पावणाऱ्या यल्लम्माची जत्रा महाजोरकस भरते. ज्या पौर्णिमेला ती भरते तिला randavpunav असं म्हणतात. त्या दिवशी हंडगे लोक यल्लम्माबरोबर लग्न लावतात आणि रात्री पालखीच्या वेळी काकणं फोडतात. हे हंडगे त्या दिवशी रणके होतात, म्हणून randavpunav असं नाव पडले. एक रात्रच जत्रा असते, पण आळत्याच्या आसपासची सारी गावं लोटतात. लांब लांबच्या जोगतिणी जग घेऊन येतात. त्या दिवशी हातकणंगले ते आळते ह्या रस्त्यावर नुसती झिम्मड उडते. मुंग्यागत माणसांची रीघ लागते. टांगा, घोडा, मोटारी यांना दम नसतो. बैलगाड्यांचे तांडेच्या तांडे लागतात. सायकलींची चक्र गिरगिरत असतात.
आणि आणि मध्येच रस्त्याच्या अंगावर काटा उभा राहतो. काळजाचं पाणी पाणी होतं, रक्ताचं शिंपण होतं. पण म्हणून काय जत्रा थांबते? नाही, गर्दी कमी होत नाही. धुळवड उडायची तशी उडते. लोक हौसेनं ती साजरी करतात. कणातीत लावण्या रंगतात, रेणुकेच्या मंडपात मुरळ्या नाचतात. लोक बायका पोरांना घेऊन येतात, नवस फेडतात, पाळण्यात बसतात, घोड्यावर बसतात. भेंड बत्तासू, चुरमुरे यांची विक्री जोरात असते. पोरं मातीची, लाकडाची, रांद्याची खेळणी घेतात, चेंडू उडवतात, फुगे फोडतात. एक रात्र ही पुनव अशी गजबजून गलबलून गाजून जाते. येत्या पुनवेला तारदाळचा ऐदान पाटलाचा बाळू आपल्या आईला, पोराला, बायकोला घेऊन आळत्याला जाणार होता. बाळूचं दोन वर्षांचं पोर गेल्या पावसाळ्यात हागवणीनं मरता मरता वाचलं होतं. एकदा हागवण सुरू झाली ती थांबेच ना. पोर तुरकाटीगत दिसू लागलं. हातापायांतला जीव गेला. आता जातंय का मग जातंय अशी वेळ आली. चाटणं केली, लखू भटजीच्या गोळ्या झाला, आबालाल मुलानाचा दोराही बांधला. कोण काय सांगेल ते केलं. खरं पोर त्यातनं उठना. लिंबू उतरून टाकला. गावाबाहेरच्या चिंचेखाली रात्री जाऊन मुळा सुद्धा मारला. खरं बाळूचं पोर झिजायचं थांबना. अखेर शेवटी यल्लम्माचं मागून घेतलं तेव्हा हागवण थांबली. पोर लगेच खडखडीत बरं झालं. आणि हा नवस फेडायला बाळू येत्या पुनवेला सारं घरदार कुत्रं मांजर घेऊन आळत्याला जाणार होता. पुनवी मोरं एक पंधरा दिवस असली की लोक बोलू लागतात. जत्रेला जाण्याचे बेत सुरू होतात. मोडक्या गाड्या दुरुस्त होतात. आता ह्या गाड्यांवरनं आठवलं, ह्या टापूत एक दांडी गाडी चुकून गावायची म्हणा ना. सगळ्यात दोन कांड्या, हलक्या पळाऊ गाड्या, आपल्या टांग्यागत. तेवढी चार माणसं बसली की झाली गर्दी. कृष्णेकडचा जवारी बैल हिकडं नद्र पडत नाही. हिकडचे बैल म्हणजे आपली कावळ्याची पिल्लं, खिलारी, खडमी जात. गाडीचं काम तेवढं नंबरी. आणि म्हणून हिकडं गाडीचा नाद दांडगा, ईर्ष्याही दांडगी. गाड्या पळवायच्या, एकमेकांच्या पुढं काढायच्या, ह्यात आनंद दांडगा. चुरस दांडगी. ही पुनव ही चुरस घेऊनच येते. ती आली की गावागावांत फुणगी पडू लागते, ठिणगी उडू लागते. आमच्या तारदाळ गावाला हा नाद आहेच. जत्रा आली की हे वारं झडू लागतं. ऐदान पाटलाचा बाळू असाच तरकाट्या. हे वारं सुटलं की त्याचं टाळकं थाऱ्यावर राहत नाही. त्यातला त्यात भोकरीखालच्या बापूबरोबर त्याची लई ईर्ष्या. अगदी काय बघायला नको अशी चुरस. गडी भोकरी खालनं चालला की दात वट खातच जायचा.
दुसऱ्यापाशी त्याच्या बैलांची उगाच नालस्ती करायचा. आणि हे बापूला कळलं की तो सुद्धा भाद्दर मिशीवर ताव मारीत म्हणायचा, आयदान्या पाटलाची बैल जोड म्हणावं माझ्या खोंडाबरोबर, नाही चाकात गांड घातली तर विचार की. लोकांना हे सर थट्टवारी वाटायचं. पण बाळूनं एक दिवस बापूला रोखठोक बजावलं, बाप्या घोडा मैदान लांब नाही, रांडाव पुनवला हु जाऊ दे की काय व्हायचं ते. या गाड्यांच्या ईर्ष्या अनेक गावांत होत असतात, पण तारदाळची परंपरा दांडगी. पुनव अशी वाजत गाजत येऊ लागली. त्या दिवसाकडं लोकांचं डोळं लागून राहिलं. आयदाना पाटलाच्या बाळूनं गाडीची धाव निखळली होती ती बसवून घेतली. पंधरा दिवस खोंडाचं औतकाम बंद ठेवलं. रोज सकाळ संध्याकाळ तो खोंडांना गाडीला जोडी आणि कसून तालीम देई. बाळीचे खोंड ताणातले होते, अंगात रग होती, हरणाची चलाखी होती, तशी ती गाडीला चांगली पडायची. पण भोकरीखालच्या बापूची जोडी तरी कुठे वाईट होती? तीही जनावरं चांगली तापट होती हं. गाडीच्या तंड्यात बापू कधी मागं राहिला नव्हता. कुठं बाजारला जा तर जत्रेला जा, बापूची गाडी कधी संथ चालली असं नाही. पुढं गाडी दिसली रे दिसली की कासरे न ओढता बापूचे खोंड आपोआप बगलेला होत आणि शेपटीचा गोंडा पाठीवर घेऊन चौक उधळत. तशी दुसरी गाडी इरसाल भेटली की बापू हुय्यो खाली पटका उडवी आणि बैलांच्या पाठी कोयंड्यानं फोडून काढी. ईर्ष्याच खोळी. पुनव जवळ येत चालली तशी ही चुरस आकटीगत घुमत राहिली. दोन ताणतणगे जवान इयेला पडले होते. पेटलं होतं ते आता विझणार नव्हतं. भरलेली मोठ ओढलीच पाहिजे ना व. अखेरचा तो दिवस उगवला. इतके दिवस घुमत असलेली पुनव आली एकदा. ऐदान पाटलाच्या बाळूनं पोराला नवं टोपडं कुडतं केलं होतं. बायको नटली होती आणि तिची सासू आपली हौस फेडून घेत होती. जत्रा दिवसभर घरात घुमत होती. बाळूनही पटका आर देऊन रंगवला होता. एक वावभर लांब कोयंडा तयार केला होता. खोंडाचे खांदे कावेनं मळले होते. गाडीच्या दांड्या नीट बसवल्या होत्या. सकाळपासून त्याचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. चांदा उगवून घटका दोन घटका झाल्यावर भोकरीखालच्या बापूची गाडी सुटली अशी बातमी बाळूला येऊन पोहोचली. बाळूनं लगोलग घरात आवरायला सांगितलं. आवरावर झाली, गाडी जोडली, गठली बिटली गाडीत टाकून झाली. चाकाच्या कण्यात वंगान घातलं आणि माणसं गाडीत चढू लागली. तेव्हा खुळं राम्या चंदुया गटाराकडेला उभं राहून म्हणाले, यल्लरी यल्ल नड्डरी गौंडू निन्यान.
बोडक्याने येऊन आडामोडा घातलास, वार वाघ र गबरू, आहार पोपटा. आणि मग गाडीत बसल्याबरोबर त्याची आई म्हणाली, जपून र बाळा. बाळू आरडला, शेंबडं पोर हाय वय म्या, का कधी गाडी मारली नाही? तसं नव्ह र, तुझं पळवणं मुलका यगळं. मग गाडी पळवायची नाही तर रेडच उपावीत गाडीला. हे खोंड घेतल्या ते काय देवाजवळ पूजा आहे? पळीव खरं, जरा जपून, अंगातल्या हाडांचा खुर्दा करू नगस, म्हणजे झालं. वेशीत काका देसाई आढळला. त्याला बघून बाळू म्हणाला, काय काका येतोस का पुनवला? वय हे काय चाललोय, randavpunav कधी चुकल्या वय माझी. मग कासरे ओढून धरून बाळू म्हणाला, आग मग चढ की गाडीत. आ तुझ्या गाडीत नाही रे बाबा. का गा नाही, आम्ही आपली म्हातारी माणसं, कुठं हाड मोडून घेतोस तुझ्या गाडीत बसून. बाळू फुगला. आपली गाडी म्हणजे पळाऊ गाडी अशी ज्यानं त्यानं त्याला पदवी द्यावी याचा त्याला अभिमान वाटला. खरं तो झाकून ठेवून म्हणाला, काका अशी कुठं लागून गेल्यात बैल माझी, नसली तर काय झालं, चुरस हाय, पळापळी चालायचीच, काळ हाय वकूत हाय, काय नियम सांगून येतोय? आपलं पायानं गेलं पायानं आलं कस, देव देव कराया टांगा घोड्याचं काय करायचंय. मग बाळूनं कासरे ढिले सोडले आणि खोंडाच्या शेपटीला हात लावला. तसे खोंड उधळले. चाकं धोंड्यावर धाड धाड करू लागली. शेरीच्या मळ्यापर्यंत गाडी चौक सुटली होती. मळा जवळ आल्यावर बाळूनं खोपीकडं पाहिलं. दिवा जळत होता. गाडी उभी करून त्यानं तिथनंच हळी दिली. अरे किसना किसना उख, आलू आलू अशी साद आली आणि लगेच पाठोपाठ हातात एक काठी खेळवत किसन धूम पळत आला. किसन बाळूचा जिगर दोस्त, कुठं जायचं सवरायचं असलं की मिळून जात. किसन बावकुड्याला धरून मोरच्या अंगानं गाडीत चढला. तशी गाडी सुटली आणि कोणतरी ओरडलं, अरे पटका पटका. बघतात तर काय, किसनाचा कोशा पटका लागला की गुंडाळाला गाडीच्या चाकात. हे बघताच आई बाळूला डाफरली, तरी म्हणतोय बाबा सावकास, अरे जपून चल, काय कर जिताची हाय व्हाय र तिथं. बाळू खेकसला, अगं बर म्या काय केलं, आपणच खोंड उदाळलं. हम्म म्हणूनच चीत असावं जरा.
बर, आता कुलूप घाल बघू तोंडाला, लई शिकून हाय, थांचं पोर हाय वय म्या, तवा लागलीस ज्ञान पाजाया मगापासनं ते. बायकोनं मध्ये तोंड घातलं. फुरकी किती वडा कुटचीला आता, म्हातारा माणूस सांगताय ते कुणाला, आपल्यालाच हिताला नव्ह. आणि तशीच सासूकडं वळून म्हणाले, अहो तुमचा तरी काय जातं या, गप बसा की आत्या साहेब. मग हे बोलणं संपलं आणि किसन बाळूला म्हणाला, बाळू बाप्या लय जोरात हाय यंदा. असू दे रे, आज पाडतो वंडच बघ त्याच्या जोडीचं. वय र, पाजायच पाहिजे पाणी एकदा. मग अशीच गाडी गेली त्याची, मला रानात बघून मोठा जोरात सोडली होती गाडी म्हणूनच. हा वय काय तर लई घोळ घातला होता, लई नाचताय रे वांडार. बाळूनं कासरे आवरले, चंची काढली, दोघांनी तंबाखू खाल्ली. एक पिचकारी टाकल्यावर किसन लांबवर बघत म्हणाला, बाळू राऊताच्या काळ्या आंब्यापाशी गाडी आहे बघ जणू. बाळूनं त्या दिशेनं नजर टाकली आणि वय की र, चार पाच गाड्या दिसतात गड्या, असं म्हणून त्यानं बैलांच्या शेपटीला हात घातला. आता खोंडाचं अंग तापलं होतं, ताव चढला होता. शेपटीला हात लावल्याबरोबर गाडी उधळली आणि बाळूची आई बावकडावर आदळली. पण तोंडाला मिठी मारून बिचारी गप बसली तोंड गेल्यागत. हा हा म्हणत गाडीनं सोंडीमाळ ओलांडला. काळा आंबा मागं राहिला आणि कटिंगनातनं गाडी वर आली. तोवर पुढच्या गाड्या नजरेच्या टापूत आल्या. चाळ ऐकू येऊ लागले. चाकांचा खडखडाट कानांत घुमू लागला. समोर हातकणंगल्याचं स्टेशन दिसू लागलं. स्टँडवरचे दिवेही दिसू लागले. किसन म्हणाला, अरे आता घाई का, हे आलं ना हो ठेचन, आता अड्ड्यावर चहा प्यायचा, तंबाखू खायची आणि जी सडकनं गाडी सोडायची ती थेट आयत्या पतूर. गाडी हातकणंगल्याच्या अड्ड्यावर आली तेव्हा भोकरीखालचा बापू गाडी उभी करून वाटच बघत होता. ही गाडी दिसली तसा तो साथीदारांना म्हणाला, अरे आयदाना पाटलाचं रेडं आलं, ये म्हणावं मागणं तरी. आणि त्यानं खोंड उसकलं. गाडी सुटली. अड्ड्यावर गाडी एका बाजूला उभी करून बाळू आणि किसन एका हॉटेलात गेले. मिरचीची भजी खाऊन त्यांनी चहा घोटला, पान खाल्लं, टोची रंगवल्या आणि तंबाखू चघळीत ते गाडीकडे आले. चाकांत आणि एकदा वंगान घातलं आणि बाळूची गाडी सुटली. तसा किसन म्हणाला, बाळू बाप्या दिसतोय का तुला? हा कुठं म्हणतोयस? हा गेली र, टॅक उतरून खाली गेली गाडी, हान हान हान.
बाळूनं खोंड उसकले, शेपटी मुरगाळल्या, गाडी जोरात सुटली. पक्क्या सडकवरचा खणखणीत आवाज कानात घुसून पडदे हलवू लागला. बाळूच्या आईची तगमग झाली. किसनाचं बोलणं तिला गोड लागलं नाही. ही हुसट पोरं काहीतरी इट्टूच करणार असं तिला वाटलं. त्यात रस्ता दिसत नव्हता एवढी रहदारी. भुईमुगाच्या वेलांनी रान माखावं तसा रस्ता माखला होता. टांगे काय, घोडे काय, मोटारी काय, त्याला काही दिक्कच नव्हता. म्हातारीची नजर भुलली, मन थंड राहीना, गप्प बसू देईना. म्हणून ती बोलली, अरे बाळू सांभाळून रे बाबा, धाकटं पोर हाय की गाडीत. खरं बाळू होता कुठं शुद्धीवर? शुद्ध बिद्ध उडाली होती त्याची. फॅ फॅ करीत मोटारी केव्हा अंगावरनं जात होत्या हे त्याला कळत नव्हतं. सायकलवाले पालथे पडून सायकली मारीत होते, त्याच्या गाडीला घासून जात होते, तरी त्याला समजत नव्हतं. उद ग आई उद असा एकसारखा घोष होत होता. त्याच्या कानांवर आदळत होता, तरी त्याची त्याला दखल नव्हती. त्याला त्या भोकरी खालच्या बापूची गाडी दिसत नव्हती म्हणून त्याचं मन बावचळून गेलं होतं. सारं चलबिचल झालं होतं. बापूला गाठायला त्यानं गाडी चौक सोडली होती. वाटेत त्याला दुसरी गाडी भेटे, ती सोडून तो पुढे जाई. अशा एकसारख्या गाड्या लागत होत्या. पळापळी होत होती, बैल दबावले जात होते आणि गाड्या मागं पडत होत्या. अशा गाड्या तोडत तोडत तो चालला होता. मध्येच त्यानं किसनाला विचारलं, किसना, ती ती दिसती ती गाडी कुणाची र? कोणची? ती? हा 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 ती व्हय. अरे ती बस्सान बाळूची जणू. आणि त्याच्या पुढची? त्या सरशी किसन ओरडला, बाळू दबाव दबाव खोंडासनी, बाप्याची गाडी दिसते का तुला? ती बघ, सगळ्यांच्या मोहर नाही का ती? अरे अरे त्या तळ्याच्या अल्ल्याड. बाळूनं खोंडांच्या पाठीवर हात ठेवला आणि अर्धवट वाकून हॉकी हॉकी असं बैलांना उचकत त्यानं चार कोयंडे उडवले. त्यासरशी खोंड घोड्यागत लांबडे झाले. पाय भुईला ठरना, पाळणा हल्ल्यागत गाडी हलू लागली. म्हातारी जीव मुठीत धरून बसली. बावकडा तिच्या डोक्याला बडवत होता. बसल्या जागी हबकून हबकून तिचं सारं अंग सुपकून निघालं. पोराला पोटाशी धरता धरता तिच्या सुनेला वारोवार झालं. पायानं निघालेले लोक गाडीचा आवाज ऐकून आपोआप बाजूला होत वाट करून देत.
बांधानं देवाचा साप चालला की गवतानं भांग द्यावा तसं. आणि मग कोण कौतुकानं बघत, कोण शिव्या हसडत. पत्त्या नाही ते बस्सान बाळूची गाडी त्यानं मागं टाकली आणि तीन चार गाड्या मागं गेल्या. मग एक हनम जोडी लागली. बाळू जवळ आला तशी तीही गाडी उधळली. मग बाळूनं कोयंडा हवेत गरगर फिरवला तसे खोंड उठले, चार चाबूक ओढले आणि गाडी चौक पडली. बाळूची गाडी उजव्या अंगानं वाजत आली तसे चाबूक फडाफड वाजू लागले. जरा चुणूक दिसली ना दिसली आणि बाळूची गाडी वाऱ्यागत पुढे गेली. त्याच तावात किसन बोट दाखवून म्हणत होता, ही बघ ही बघ, अरे ही काय या बाप्याची गाडी. बापूच्या गाडीला गाडी येऊन भिडली तसे बापूचे खोंड सावध झाले. ही खिलारी खडमी जात लई कडवी. त्यांनी कान टवकारली, उजव्या सोग्याच्या खोंड्यानं मागं ध्यान लावलं आणि बाळूच्या डाव्या सोग्याच्या खोंडानं गाडी उजव्या अंगाला ओढली. तसंच बापूच्या गाडीतून कोणीतरी ओरडलं, अरे बापू बापू. माणसं बाजूला झाली. म्हातारी खुट्ट्याला घट्ट धरून बसली. सुनेनं पोर पोटाशी धरलं. मागच्या सायकली, टांगे, मोटारी मागच्या मागं राहिल्या आणि हुय्यो असा एकच आवाज झाला. चाकं खडाडली, रस्ता थरारला. बापूची जोडी दम खाऊन उधळत होती आणि बापूचे खोंड इस्तच्या खिंडागत तापले होते. अंगाला अंग लावून गाड्या चालल्या होत्या, चाकाला चाक घासत होतं, जूला जू जुळलं होतं. फटाकड्यागत चाबूक वाजत होते. बैल भुईसपाट होऊन पळत होते, पाय जमिनीला लागत नव्हता. वाऱ्यागत गाड्या सुटल्या होत्या, चाकं भिंगरीगत फिरत होती. बाळूनं डोक्याचा पटका उधळला, बापूनं छत्री बैलांच्या पाठीवर धरली. चेंडवागत बैल उशी खाऊन चालले. झडपण उडाली आणि आणि रस्ता दचकला, शहारला, थरारला. दोन मोठे मोठे डोळे असलेली मोटार समोरून एक वळण घेऊन वेगानं येत होती. बाळू आणि बापू यांचे डोळे गपकन मिटले. काळीज लक्क केलं. छातीत धडकी भरली. तो चुरुंग उडावा तसा भस्कन आवाज झाला. मोटारीचे दोन्ही डोळे फुटले. गाडीतली माणसं कुठल्या कुठं फेकली गेली. हाडांचा चुरा झाला. एका बैलाची शिंग मोडली होती. रक्ताची पिचकारी उडत होती. आणि बाळूचं पोर, बाळूचं पोर, ते कवळं मांस रस्त्यावर विस्कटलं होतं. घटकाभर माणसं थबकली, गोळा झाली आणि मग मग पूर्वीसारख्या झुंडीच्या झुंडी पुढं सरकू लागल्या. मुंग्यांगत रीघ लागली आणि उद ग आई उद.
असा पुन्हा एकदा जयघोष उठला. ही होती आपली आजची कथा randavpunav. माणूस स्पर्धेपायी, ईर्षेपायी, जिंकण्यापायी कोणत्या थराला जाऊ शकतो ह्याची ही कथा होती. मी आशा करते की हे वाचन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.